आज या ठिकाणी जमलेले सर्व सरपंच, सर्वप्रथम मी त्यांचे आभारी आहे, कारण आज मी पण एक आदिवासी महिला सरपंच आहे आणि तसंच ह्या सुनीताताई असतील, मी मगाशी दादा बोलत होते त्यावेळेस बोलले की ताईंवरती जो काही म्हणजे आज जे ठेकेदार असतील त्यांनी अर्वाच्य भाषेत जे काही ते बोललेले आहेत ना, तर हे काही ह्या ताईंसोबतच नाही, प्रत्येक गाव म्हणजे जिथं जिथं नाही का आदिवासी गावातच्या महिला असतील सरपंच, आज मी पण तिथं गावात काम करते, मी सुद्धा काय अडचणींना खूप तोंड देते. कारण आहे ना, आदिवासी महिला म्हणजे एक म्हणजे काय एक सर्वसामान्य स्त्री, तिला म्हणजे कोण असं हा ह्या सरपंच आहेत म्हणून यांना लय मोठं म्हणजे असं हे द्यायचं कोण नाही देत. कारण मी माझ्या अंतरी बघते, आम्हा स्त्रियांना म्हणजे नाही का आदिवासी महिलांना कुठंतरी कमीच लेखलं जातं. का तर गावातली काय लोक असणार, ओ मॅडम ते असं नाही केलं, ते तसं नाही केलं, म्हणजे का तर आम्हाला काही गोष्टी माहीत नाही का? आजपर्यंत कधी आम्ही राजकारणात नाहीये. आम्ही काय लोकांच्या वावरात जाऊन मोलमजुरी करून आज आम्हाला आमच्या आरक्षणामुळे आम्ही इथं सरपंच पदावरती आहोत. आणि गावातल्या लोकांनी उठायचं, त्यांनी काय बोलायचं तरी आम्ही लोकांनी सहन करायचं. का तर आमच्या पाठीमागं कोणाचा खंबीर असा पाठिंबा नसतो, मग आम्ही कुठं तरी चला जाऊ दे. नाही नाही, खरंय दादा.
तुम्हाला एक झाशीच्या राणीचा वारसा घ्यावा लागेल. जर जिजाऊच्या लेकीवर जर शांततेने ऐकत असेल तुम्हाला झाशीच्या राणीचा वारसा घ्यावा लागेल.
आणि खरंय, मला एक म्हणजे आज म्हणायचंय का या ज्या ताईंनी जे काय आज केलेलं आहे ना, खरंच अभिमान वाटतोय. त्यांनी एक पाऊल पुढे टाकलंय स्वतःच्या हक्कासाठी, ते कुठंतरी आज पुढे आलेले आहेत. आणि ते कोणते नवनाथ चौगुले असतील ना, त्यांनी यावं आणि ताईंची माफी मागावी. बस.